पाहुण्याला फोन करून पाहतो कुठं आले. हॅलो सानप, कुठं आले? गावात आले का? या या निमून गावात या. आणि आशीर्वाद रोड आहे ना, त्या रोड सरळ खाली या. हा हा, आम्ही जे तुमची वाट पाहतो र- रस्त्याजवळ उभं राहतो. हा हा या. हा का पाहुणे येऊ राहिले बरं का?
हा. बरं.
आणि तो स्वयंपाकाला सुरुवात कर. हा इकडे गेली तुझी बाशी?
चालू आहे चालू आहे. बाहेर गेली बाहेर.
आता बाहेर काय गेली?
चालू आहे तिचा मेकअप.
काय मी पाय इकडे पाहुणे येतील. हा मैत्रिणीकडे जाऊन बसली काय ना मग?
चटई का बरं आणता रे तुम्ही दारामध्ये?
अगं पाहुणे येऊ राहिले,
मग दारात
दार का अंगणात टाकले आपल्या. आता का
मग पडक्या घरा का न्यायच्या ना बसवायला?
प- म्हणजे पडका करा का दाखवू का त्यांना?
मग इथं कशाला दारामध्ये?
नाही नाही बरं इकडेच बरं आहे.
दाराच्या तोंडी
आणि मग आता इकडे पाच सारा किती घरामध्ये पाहिलं का आपल्या?
मग अशी किती पाहुणे राहिले का त्यांना डायरेक्ट चटई आणतली?
अरे त्याचे सात आठ जण येणार आहे आणि आपले भाऊ बंधन ते कुठे बसतील?
आपले भाऊ बंद म्हणजे त्यां
आणि मग ते आत्या आली, ते आत्या साहेब करीत तू कुठे गेली? ती काय झाला तिला येऊन?
हा का?
मग
पण मी तर इथं नव्हते.
मग तू कुठे गेलती?
अहो मी ते जाऊ द्या, मी कुठं का जाईना, मी कुठंच नव्हते गेले.
ते मामा सुद्धा येईल पाय बरं.
मामा पण आले.
आणि मग
मग तुम्ही मला सांगायचं ना फोन करून.
हा सांगायचं तुला कळत नाही. वय आवरता तावल.
पण ते सगळं खरं आहे, पण पाहुणे येऊ कोण राहिले?
पाहुणे येऊ राहिले ते सानप आहे, ते येऊ राहिले.
ते सानप आहे पण मग अहो अहो ती गावचे जरी आहे पण कशाला येऊ राहिली आपल्या घरी?
ते ती गावचे सानप आहे.
तर कोण
पाहायला पाहायला तुला. वय लवकर आवरून ठेव, पाहुणे आले गावामध्ये.
मला पाहिला म्हणजे मी एवढी मोठी झाले का?
हा वय, हा वय वय
काय वय वय नुसतं वय वय लावलंय हो.
तू वय म्हटलं तुला एकदा, एवढी पुढं का बोलती?
पण तुम्ही मला न
वय आता पुरी जाते विचारावं लागत आहे का?
पण मला न विचारता तुम्ही बोलतच कसं, मला तेच कळत नाही.
हा रे
अजून मी वयात बी नाही आले.
मग आता वयात आले मग करताय का लोक? हा वय ते बाय मी पाहिजे काय करायचे वय तू नको सांगू मला.
मग अजून वयातच नाही आले मी. एवढी दहावी तर पास होऊ द्या, दहावी पास होऊ द्या, मग पुढं पाहू आपण.
हा अरे पाहुणा पुरी जाऊ दे, पाहू दे, पाहू तर जाऊ दे त्यांना.
हे बघा दादा,
मेकावले का जुळवलंय वय पोरगा कसा आहे मला पाहू दे. हा
पण काही गरजच नाही ना नको ते चोचले करायची.
पहिले ते आलाय समज जरा नाट नाही लावू जरा,
पहिलं जर चांगलं नसलं मग
पाहू आपल्या नशिबाने आपण. वय तू घे आवरतावर.
मला लग्न नाही करायचंय.
हा तू तयारी कर, नाटक करू जरा, पाहुणे गावात आले.
मी काहीच आवरणार नाही, मी काहीच आवरणार नाही, माझं बी नाही मी.
हा मग अशीच राहील.
हा मी अशीच राहील, त्याच्या पुढे अशीच येऊन उभी राहील.
बरं हा चालेल चालेल. हा अहो पाहुणे येऊ राहिले गावात आले ते आता इथे पाच मिनिटं. या गावातले पाहुणे आले बरोबर झालं. या बसा, या बस तुम्ही. आता पाहुणे येऊच राहिले, बसा सोय ना सोय ना बसा. परत राहू रे उठ बस काय नका लावू. बसले का?
राम राम.
राम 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 राम.
राम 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 राम.
बसा बसा दाजी बसा नाही पाहुणे जवळ या.
तुम्ही काय दरवाजात उभे राहत्या?
पाहुणे कधी येणार आहे?
अहो पाहुणे म्हणले ना गावात आले, आता गावात आहे, काय करू राहिले काय माहिती, येतील पाच एक मिनिटात.
तुमच्यासाठी आम्ही एवढा वेळ काढून इथं आलो राव.
नाही नाही बरं झालं बाबा हो. अरे मी आख्या गावाला सांगितलं होतं, पण तुम्ही फक्त नाही नाही मी मी ना आख्या गावाला आमंत्रण दिलं होतं.
आम्ही म्हणतो आता येईन पाहुणे, मग येईन पाहुणे. बर बर, पाच दहा मिनिटं येतील ना?
हा येतील येतील.
बर बर, याव चला बसा रे जाऊ.
नाही नाही मी काय होतं, मी आख्या गावाला सांगितलं होतं, पण काय तुम्ही पाच सहा जण झाले.
बर. हा आता प्रत्येकाला काम राहत्या.
नाही बरं झालं तुम्ही कोण आले बाबा हो. हा
आता आपण जोडीदार असल्यामुळे याचीच बारी आली ना हो.
मग हा येतील दादा पाहुणे. तुमचं बरं चाललंय का दाजी?
मग बरे बरे बरे.
हा अरे वा.
बाबांना घेऊन आलो.
हा का?
आर्य महादेवाच्या बांधल्या मंदिर आज बसल्या समोर, आज बसल्या समोर, बसले समोर, पूजले तूप साखर. हे घरी वाट.
मामा आपण पोरगे पाहिलं आलोय. मामा हेच घर दिसतंय, पाहुणे बसेल दिसतंय.
अरे चाल दिसती.
आता त्यांचं घराचं काम दिसतंय ते काय तिकडं माग, हे काय इकडं घराचं काम चालू आहे.
हा मग चल चल
हो दाजी पाहुणे आले बरं का.
चल. राम राम.
राम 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 राम.
राम राम राम.
या साना कंपनी.
हो सांग.
बरं झालं, प्रवास चालू झाला ना?
हा हो लय आपटलो तुमच्या, लय रस्ता खराब.
हा ना? अहो पावसाच इतका झाला मरणाचा, चार महिने घराच्या बाहेर निघता येत होता आम्हाला.
आय इथं मग रस
हा या चारीनं तर इतकं पाणी वाहत होत
रस्त्यात पाऊसच नाही हो.
काय ते आम्हाला हो घराच्या बाहेर निघून जाय ना चार महिने.
नाही बस बस.
बसा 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 बसा.
कुठं बसू मी?
आता तुम्ही
इकडं बसतो.
पाणी बिणी घेते का?
नाही नाही आम्हाला काहीच नका, आम्ही गावामध्ये पाणी पितो.
नका पिऊन आले का? बरं झालं आमच्या काही लाईट नाही दिवस सकाळपासून, घरात पाणीच नाही.
नाही बरं मी काय म्हणतो, हे बा आम्हाला आहे ना गाय जायला जायला गाय
हा हा मग हा बर.
मुलगी बोल बोलवा ना तुमची.
मुलगीचं ना आता आवरू द्या तिला, काय मेकअप बेकअप तर करू द्या.
अ I I
मग तुम्ही आता झाले मुलीला बोला म्हणजे काय. अहो
मामा गाय नका ना करू, गरज आपल्याला आहे का त्यांना आहे?
आपली गाडी जर वाटाणा पंक्चर झाली तर कसं व्हायचं?
हं? जाऊ आपण व्यवस्थित जाऊ, पण आपण पोरावाले त्यांच्या पोरगी ते देतील का आपल्याला? म्हणजे लय वाढ आहे
हे बाय तो शंभर पुरी पाहिले आज पोत माहिती
माहिती ना तुला. मग
अहो पाहुणे तुम्ही दोघच काय बोला असे?
ना? नाही नाही काय नाही बोललो, आमच्या का भात आहे म्हणून सांगितलं त्याला.
हा असं आहे का?
हम्म.
हा
इकडं बुवा तुमच्याकडं कांदे वगैरे, आमच्याकडे सगळं भात आहे बुवा, ते चाललं होतं बोलणं.
हा का? असं असं. नाही आमच्याकडे नाही भात होत ना, वातावरण नाही राहत आमच्याकडे.
हा इकडं सगळं गहू आणि कांदाचे हा, असं तेच म्हणतो होतो मामाला.
कांदा गहू हो हेच राहतं पीक आमचं. हा
मामा इकडं सगळं गहू कांदे दिसते आपल्याकडे, सगळं भात आहे असं.
ए
मामा आहे का तुमची?
हा मामा आहे.
हा का?
हा
मी काय म्हणतो, अरे हे लोक तर चाळीत राहते.
अरे मामा त्यांच्या घराचं काम चालू आहे.
अहो ये बा, घराचं काम चालू आहे मामाल्या.
इड
चाळीस लाखाचा बांगला आहे तो, बांधकाम चाळीस लाख रुपये लागणार आहे.
किती किती? हो, आमचा साठ लाखाचा निस्ता बंगला आहे.
अहो हाय, पण आता काय करत्या, भीत पडली आमच्या घराची.
कवा
बरं झालं रात्रीची बोकड नाही पडली आमच्या.
व्हायला बरं झालं जगली.
मग ते वरच्याची वरच्याची पुण्य.
पुण्य तुम्ही त्याच्याच मुळे तुम्ही पुण्य करून जगले.
हा मग असं
पण तुमची पोर बोलवा टपक्यान, आम्हाला लांब जायचं.
अहो बोलतो बोलतो. अर्चना, हे पुरी, अगं चाल आता पाहुण्या टाइम झालाय.
काय कुठं चाल? हे असले पाय पसरे
नाही नाही, ते पाहुणा आहे तो वेगळा आहे, पोराचा मामा आहे तो.
आणि एवढ्या माणसांमध्ये मी येऊन बसू का?
आणि मग
घरातलं ठीक होतं दादा.
मग करत माझ्या तिकडे अडचण आहे लई.
ओ मामा, आय बिड बिड आहे का नाही?
बस ना बस, राहू द्या, काय नाही काय नाही, बस तुझ्या मोकळा टाकत.
ही पोर आहे तुमची?
हो ही मुलगी आमची.
चांगली.
काय विचारायचं विचारू काय नाव गाव?
हो
तुम्ही आज सांगितलं नव्हतं का?
मग आधी कसं काय सांगते आधीच? म्हणजे पोर इकडे मेकअप करते आणि त्याच्या आधीच नाव सांगू का? ओ पाहुणे, तुमच्या तो कोण विचारणार नाव?
हा मीच मामा नवरदेवाचं.
तुम्हीच आहे का? बरं मग विचारा मग.
सांग अय पुरी, तुझं नाव सांग ना.
अर्चना आहे.
आमच्या पुढं काय आडनाव नाही का?
तुम्ही विचारित विचारित आले ना, तेच आमचं आडनाव आहे.
अय पुरी, पूर्ण नाव सांग.
एवढं इडा काय गाव भोंगा लावायचा आहे का? एवढं ओरडू राहिले हळू बोला ना जराशी, ऐकायला येतं मला, मी बहिरी नाही.
हो एवढे जोरात नका गं, महापुरुषच्या कानात ते होत का त्रास, ठणकतोय कान, पडदा
काय ना
एक तर आधी चिवाळा चालू आहे.
फुटल.
अर्चना बाबूराव आंधळे.
आंधळे. हा
आंधळी बया
पण
नाही मला दिसत.
मध्यम
आम्हाला दिसतंय, आम्हाला दिसतंय.
मामा पोरीने साडी नाही घातली, शाळा शिकती वाटतं बरं का ती.
असा अंदाज.
हा किती जुंगले दिसत ती.
आमच्याकडे साडी नेसायलाच कोण नाही, मी जीन्सवरच राहते नेहमी.
मग तुम्हाला साडी नेसता येत नाही का?
हा
पोरगी कितवीला आहे?
मग तिला विचार का मला विचार तुम्ही आता?
कितवीला आहे हो?
दहावीला.
दहावी.
हा
दहावी
पास आहे का नापास आहे?
पेपर द्यायचे अजून मग कळल.
म्हणजे अजून नाही का?
पेपर नाही झाले, पेपर झाले मग सांगल पास आहे का नापास आहे.
आमचे अजून पेपर नाही झाले.
सहा महिला किती मार्क पडले तुला दहावीला?
अजून आम्हाला तोंडीचेच नाही सांगितलं, सामायचे कुठून सांगू?
हा का?
हा
अहो निकाल अजून हातात देईल नाही पुरीच्या,
निकाल म्हणा ना.
रिझल्ट निकाल एकच.
असं आहे.
हम्म.
पोराचा मामा आहे म्हणलं.
मग बोकांडी वासा मला काय करायचंय?
बर, तुमची जन्मतारीख?
दोन हजार एक.
साल आहे ते साल, पूर्ण जन्मतारीख सांग बाई.
पूर्ण जन्मतारीख नाही आठवत, साल आठवत दोन हजार एक तेवढंच माहिती.
अहो थांबा ऐका, तिला काय एवढं माहिती नाही जन्मतारीख तिला, बरोबर? हे सडकाचं काम चालू होतं का या सडकाचं?
हा
तवाचा जन्म आहे तिचा. हा या या सडकाचं.
आम्ही तर रस्त्यात जाऊन पाहिलं, त्याच्यावर तारीख होती दोन हजार एक, म्हणून म्हणलं दोन हजार एक.
हम्म.
मामा रस्ता कोणत्या तारखेला झाला असेल?
मला काही सांगता नाही येणार. फुई आहे का फुई?
हा या ना मध्ये बसेल.
कुठं मध्ये?
बोलायचंय का?
नाही नाही मला
नको ना?
बर, तिसरा प्रश्न, मामा आहे का?
या वेळ बसेल.
यो.
हे मामा मामा एकटाच आहे का दोन?
हा चांगलं पाहून घ्या इथं बसेल.
नाही एकच आहे ते.
एक. बस जाऊ दे.
आत्ते एक आणि मामा एक.
अजून काय?
काय नाही आता त्याचे दुसरं काय विचारणार आहे आपण?
अं, नाही नाही, फुईचे घ्यायला लागल म्हणून फुई.
ते बाकीचं विचार ना आपल्या.
तुला स्वयंपाक येतो का?
अजून मी काही करून नाही पाहिलं स्वयंपाक, पण पुढच्या वर्षीपासून शिकल.
हो पाहुणे, एकदा लग्न झालं ना तर तुमच्या गेल्यावर शिकवा ना तिला. मग एकच पोर आहे लाडा कुडाची, ती शाळा जाती.
अहो ओ ओ ओ मामा, आमच्या का हरणदुडीचा येल आहे, तो नाकात घातला का शिकाय येते.
हा हा. अहो शिकवायचं राहते म्हटलं, चपात्या कशा करायच्या.
तिला स्वयंपाक जमत नाही, ते जाऊ दे मरदे. आपल्या इकडे आले का आपण शिकून देऊ तिला. पुढचा प्रश्न विचार ना तिला, छंद काय आहे तिला, कायची आवड आहे, पुढचे प्रश्न विचार ना.
पण तुम्हाला छंद काय?
कराटीचा
खरा खरं ही पण या मग तो
पाच वर्ष माझा एक नंबर येईल.
किती
पाच वर्ष पाच पंधरा जणांना मारलं होतं मी, जागेवर हॉस्पिटल मध्ये पोहोचवलं होतं.
जाग हे आमचा नवरदेव लय बोलसाठी
अजून मी अनुभव नाही घेतला.
बादशाह मावा आणि की
जाऊ दे ना मामा, लग्न झाले मला शिकवेल ना ती.
नाही पटली का तुला?
हा मग कराटे शिकून गेल ना तिच्याकडून मी. हा मग चांगली, मला आवडली लई बरं का. तुम्ही आता जमूनच घ्या, बाकी काही विचारूच नका तुम्ही.
चल हो मामा, आवडली पोर.
हा पटली का तुम्हाला पोरगी? बर बरं, विचारू का तुम्ही नाव गाव तुमच्या पोराला?
हा हा.
हा हा पाहुणे, तुमचं नाव काय?
शरद रामदास सानप.
सानप.
हा
काय करता तुम्ही?
काय नाही, फोटोग्राफीच आहे माझं दुकान.
हो का?
हा शेती बी करतोय.
शेती करता का?
हा
दादा मग तर लयच बाहेर डोळे मारत असन.
त्याच्यात फोटोग्राफरची काय चूक आहे? एक डोळा झाकल्याशिवाय फोटोच चांगले येते नाही.
पण एकीला मारलं ठीक आहे, दोघींना मारलं ठीक आहे, अख्ख्या लग्नातच म्हाताऱ्या बी नाही सोडायच्या का?
तर काय आता तुम्ही आता त्या क्षेत्रात नाही म्हणून तुम्हाला माहित नाही, आम्ही त्या क्षेत्रात आहे, आम्हाला माहिती आहे त्या गोष्टी.
ए पुरी, धंदा त्याचा जाऊ दे, मारू दे, काय करायचं आपल्याला? तुम्हाला मामा आहे का?
हा आहे ना काय.
मोठे आहे का तुमच्या पेक्षा लहान आहे?
हा माझ्यापेक्षा मोठे.
मोठे.
हा एकच आहे, बारावी पास आहे मी.
शिक्षण काय झालं? हो का?
हा
मग आमची मुलगी दहावी शिकती.
हा हा
पहा मग तुम्हाला पास असलं.
पण मला अजून शिकायचंय, पुढं खूप शिकायचंय.
अगं तिकडे गेल्यावर शिकता येईल, शिकविलं तर पाहुणा हो तिच्या.
कोण
जाऊ दे ना मामा, शिकून देतो.
पटली की तुला?
हा शिकून देऊ ना, मजा ती कसं मला जोडधंदा करेल ती ब्युटी पार्लरचा, शाळा बी शिकू ना तिला आपण.
मला पार्लर बिर्लर नाही करायचं, मला आर्मीत जॉईन व्हायचंय.
नाही ना मला म्हणजे फोटोग्राफीला जोडधंदा होईल ना आपल्याला तो.
जाऊ दे ना.
मला कोणाच पार्टनरशिप नाही करायची, मला आर्मीच व्हायचंय बस, माझं स्वप्न आहे.
ए हे ऐक ना, आता आपली बावजाई आहे ना आर्मी मध्ये, जाऊ दे ती जात असते.
जायला काय नाही मग आता घरी कोण पाहिल मग ते आर्मीत गेल्यावर मी काय करायचं घरी? मला फोटोग्राफीला जोडधंद्यासाठी ब्युटी पार्लर जिचा असेल ना, जी करेल ना तीच मला मुलगी पाहिजे. ही आर्मीत जाईल वर्षा वर्षा दोन दोन वर्षांनी येईल, मग तोवर मी काय करायचं?
फोटो काढायचे लोकांचे, तुमचा जो धंदा आहे तोच करायचं, काय करायचं?
मामा काय जमायसारखं नाही बघा,
नको.
अ, काय आज काय करायचं तुम्ही?
नाही जमणार ना. अहो ते आर्मीत जाणार आहे मग काय करायचं?
ओ ओ I I I नको.
मग तुम्ही जाणार तिथे सगळं अरे
चल ए उठ,
अहो नवरा बायको जाणार तिकडं.
नाही नाही
ए उठ उठ उठ,
ते काय पिसाळ्या कुत्रा आणि करतोय?
चालत ते जाऊ द्या,
नको ती पोर.
पिसाळ्या कुत्रा आणि काय करत असं?
मामा तुम्ही तिला आहे ना चांगलं आहे आर्मीवालाच बघा बरं का.
हा मग आता मग
हा कारण की आम्हाला आहे ना भाऊ, मग आमच्या धंद्यालाच जोडधंद्यासाठी पाहिजे होती. ब्युटी पार्लर जिचं होईल ना तीच पाहिजे आम्हाला.
हा पण तिला आज कोर्स नाही करेल.
कोर्स नाही करेल, मी करून घेतला असता लग्न झाल्यानंतर, पण आता ती म्हणते आर्मीत जायचं.
ए पुरी, अगं जाऊ दे, काय करते?
नाही जमायचं.
लय दिसा डावली, लय बाय पिवळी, लय दिसा डावली, लय बाय पिवळी, बोलाली नव देवाशी.
थांब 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 थांब. ओ हे काय एवढं ते हो? नाही नाही
ए नव देवाचा मामा बोलत तो अशी.
ऐ.
मामा चला जाऊ दे, आपलं काही जमायचं नाही मामा.
ए, बेवड्या.
ए पुरी, लय भारी स्वभाव होता पोराचा.
माहिती दादा, पण मी त्याच्या लायकची नव्हते किंवा तो माझ्या लायक नव्हता. बा ना त्याच्या माझे गुण जुळत होते ना, तो किती जाडा मी किती बारीक, आणि त्याशिवाय मला देशावर प्रेम करायचं होतं, त्याला प्रेम करायचं होतं त्याच्या फोटोग्राफीवर, तो तर ते तर जाऊ द्या लोकांना डोळे मारत होता.
हा.
मग काय करायचं?
आता मग फोटो काढता त्याने सांगितलं एक डोळा झाकूनच फोटो काढू लागत.
पण मला नव्हता ना आवडला. तुम्हाला काय हो मामा, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
एवढ्या कवळ्या वयात लग्न लावून देऊ राहिले
दाजी कस काय वाटलं पोरगा तुम्हाला?
पोरगा चांगला आहे पण मग या असं.
हा ना, तर तू पाचशे पाच तुमची.
आणि ते तर एक इवळतच होता कुत्र्यावानी. मी तर म्हणतो तिथे कुत्रा सोडून द्या त्याच्या माग.
आता पा नाही ते पिसाळ आधीच करायचं नुसतं. हे पुरी, मग आता तुला आहे ना आर्मीवालाच पोरगा पाहतो मग.
हा मग पा, मी तर म्हणते चांगला पोलीस असला तरी चालल, तो पोलीस खात्यामध्ये मी आर्मी मध्ये.
हा अरे मग त्याची गुतामतच होती ना.
काय नाही वाट मी ते
आणि मग पोलीसवाला केला काय म्हणजे तोय मेला का जीवन तू तसं वर्षभर आणि तो तू
मला उलट तो मेला तर मला अभिमान अभिमान राहील दादा
अरे काय बार बार त्याला करेल काल राहती. हा असं नाही राहत, मग एकच जॉबचे करायचं.
त्याचं एवढं मला काय मोह नाही. नाही नाही हम्म.
नाही तर पोलीसवाला पोलीसवाला तू पोलीस होय आणि पोलीसवाला नवरा पाहतो तो.
दादा मी जर आर्मी मध्ये गेले ना तर आपल्या गावात तुमचं एवढं नाव निघाल, तुमचा पुतळा बांधतील, एवढं तरी डोक्यात घ्या.
मग आर्मीवालाच पाहतो मग.
आर्मीवाला का ना पाप काय काय आहे, मी पाहून घेईल तिकडे, एवढं काय हे करीत या.
नाही नाही असं नको करू, नको नको तू मा नाही ना विश्वासच नाही राहिला बाई. तू आताच एवढी चर्चा बोलती त्यापेक्षा ना मला मा डोळ्याला करू दे.
विश्वास नाही राहिला म्हणजे काय?
हा
मी काय अशा का पोरांसंग हिंडू राहिले काय?
नाही नाही ते काय बाई नको भरोसा नाही. ए पाहुणे हो.
तुम्ही या बरं आता. का का पोहे खात्या?
नाही नाही जातो आता.
हा
होय केलेच का मी तर त्यांना द्यायला.
ते भिजत खाते, भिजले नाही खाजू नाही.
मी भिजतच घातले नव्हते. नाही
अरे मग ते सारे सकाळी जेवण बसले.
हो जाऊ द्या, पुढच्या सुपारीला या तेव्हा तुम्हाला रसना पाहिजे.
बर बर चालन चालन
हा मग काय राग भरू नका आमच्या.
चालन चालन.
हा या परत.
नाही नाही राग का बरं तुमच्या.
हा पुढल्या हप्त्याला या परत, दुसरा नवरदेव आहे.
बर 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 चालन.
हा या.
कुठल्या हप्त्याला?
हा
म्हणजे असं का हप्ते पा आता हप्ते हप्ते धरले का?
हा मग आता काय करते, मला टाइमच नाही बाई. चाल.